पाटलांनी काँग्रेसला पाठिंबा दिलेला आहे. विशाल पाटील यांनी दिल्लीत काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेतली. सांगलीमधनं काँग्रेसमधून बंडखोरी करत ते अपक्ष लढले होते आणि अर्थात ते जिंकूनही आले आणि त्यानंतर अपक्ष लढलेल्या विशाल पाटलांनी काँग्रेसला पाठिंबा दिलेला आहे.
महाराष्ट्रातनं काँग्रेस पक्षाचे निवडून आलेल्या खासदारांची बैठक ही टिळक भवन येथे आमच्या पक्षाचे राज्याचे प्रांताध्यक्ष श्रीयुत नामदार नाना पटोलेजी यांच्या अध्यक्षतेखाली व रमेश चेन्निथला आमचे प्रभारी यांच्या प्रमुख उपस्थितीत ठेवलेली आहे. ह्या बैठकीचं आमंत्रण हे मला आलेलं आहे आणि म्हणून मी या बैठकीला जाणार आहेच. आणि त्याच्यानंतर काँग्रेस पक्षाची नव नवनिर्वाचित सर्व खासदारांची परवा दिवशी संध्याकाळी दिल्लीत बैठक होणार आहे. त्या बैठकीचं सुद्धा मला निमंत्रण प्राप्त झालेलं आहे. मी स्वतः आणि शक्य झालं तर विश्वजित कदम साहेब यांना सोबत घेऊन या बैठकीला मी उपस्थित राहणार आहे. निवडणुकीच्या काळात आमचे आणि आमचे आणि ठाकरे कुटुंबियांचे खूप घनिष्ठ संबंध आहेत, काळ वर्षानुवर्ष आहेत आणि ही जागा आम्ही लढणं गरजेचं होतं हे कदाचित निवडणुकीच्या काळात आम्हाला ठाकरे कुटुंबियांना पटवून किंवा त्यांच्या पक्षाला पटवून सांगता आलं नसेल. अजूनही वेळ गेलेली नाही आहे. निश्चित आमच्या आजोबांचे, वसंतदादांचे आणि बाळासाहेब ठाकरेंचे एवढे चांगले घनिष्ठ संबंध होते. ह्या संबंधाचा पुढचा भाग म्हणून निश्चितच ह्याच्या पुढच्या काळात हा विषय, माझा विषय, सांगलीचा विषय, आमचा विषय हे पुढे ताणला जाणार नाही अशी आम्हाला अपेक्षा आहे.